नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरात डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याचा आगमन सोहळा दिमाखात संपन्न होणार, संजय पाटील यड्रावकर यांनी दिली माहिती. अठ्ठावीस सप्टेंबरला पुतळ्याचं आगमन सोहळा. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी निळ्या वादळाच्या साक्षीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा आगमन सोहळा सर्वांना सोबत घेऊन अतिशय दिमाखदार पद्धतीनं साजरा केला जाणार असल्याची माहिती जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी दिली आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या आगमनाच्या सोहळ्याची तयारी करण्यासंदर्भात माजी नगरसेवक, आंबेडकरवादी संघटनांचे शिरोळ तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, भीमसैनिक यांच्यासोबत झालेल्या बैठकीत संजय पाटील यड्रावकर बोलत होते. महापुरुषांचे पुतळे व त्यांचे विचार व त्यांचं कार्य नव्या पिढीसमोर ठेवण्यासाठी उभं केलं जातं. याच उद्देशानं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा शहरात उभारला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी देखील सुरुवातीपासून त्यांनी पुढे राहून पुतळा उभारण्यासाठीचे सर्व प्रयत्न सातत्याने केले. सर्वांना सोबत घेतलं, चर्चा केल्या, वेळोवेळी येणाऱ्या अडचणी याबाबत अवगत केलं. सर्वांच्या संमतीनं आता पुतळा उभारण्यात येणार येणारी जागा निश्चित केली असताना काही मोजकी मंडळी सातत्यानं या कामामध्ये अडथळे निर्माण करीत आहेत. एका राजकीय नेत्याच्या हस्तक्षेपामुळे या घटना घडतायत, हे अतिशय दुर्दैवी आहे, असं सांगताना संजय पाटील यड्रावकर यांनी प्रसंगी सध्या वेगळी भूमिका घेतलेल्या घटकांना मी पुन्हा भेटून सर्वांनी मिळून हे काम पुढे नेऊया आणि या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज या महापुरुषांचे विचार आणि कर्तृत्व नव्या पिढीसमोर नेऊया अशी विनंती करणार असल्याचं यावेळी सांगितलं. माजी नगराध्यक्ष मिलिंद शिंदे व माजी जिल्हा परिषद सदस्य विकास कांबळे यांनी आगमन सोहळ्यासाठीच्या तयारीची कमिटी तयार करण्याचे सर्वाधिकार संजय पाटील यड्रावकर यांनी घ्यावेत अशी विनंती केली. याच्या नियोजनाचा भाग म्हणून एकवीस सप्टेंबरपासून शिरोळ तालुक्याच्या प्रत्येक गावात शेकडो भीमसैनिक भीमज्योत घेऊन जाणार असल्याची माहिती बी आर कांबळे यांनी दिली. यावेळी ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक, ॲडव्होकेट शीतल कांबळे, सुरेश धरणगुत्तीकर, बजरंग खामकर, सुने सुरेश कांबळे, सुनील कुरुंदवाडे यांनी मनोगत व्यक्त करत असताना आगमन सोहळ्याचं स्वरूप कसं असावं याबाबतच्या काही सूचना मांडल्या. प्राध्यापक देवेंद्र कांबळे यांनी भीमसैनिकांचे चाळीस वर्षाचं स्वप्न पूर्ण केल्याबद्दल आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासह संजय पाटील यड्रावकर यांचे आभार व्यक्त केले. गावागावातील आंबेडकर प्रेमी जनता व हजारो भीमसैनिक या सोहळ्यात सहभागी होतील असं सांगताना प्रेमानं आणि विश्वासानं सर्वांना सोबत घेऊ, पण कोणी जाणून बुजून आडवं येत असतील तर साम दाम दंडभेद याचाही वापर करू असंही प्राध्यापक देवेंद्र कांबळे यांनी ठणकावून सांगितलं. माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, राजेंद्र नांद्रेकर, शीतल गतारे, राजेंद्र अडके, दादासाहेब पाटील चिंचवडकर, राजेंद्र झिले, अर्जुन देशमुख, सुरेश कांबळे, आनंदा शिंदे, बाळासाहेब कांबळे, संजय शिंदे, डॉक्टर अनिरुद्ध कांबळे, अनुप मधाळे, सूरज शिंगे, धम्मपाल ढाले, उमेश आवळे, डी जी चव्हाण, रंगराव कांबळे, उल्हास भोसले, शरद कांबळे, अनिल लोंढे, सुनील कांबळे, भरत कांबळे, जॉन सकटे यांच्यासह भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.